टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, टायगर ग्रुपवरून बोलतो.
हां, हो बोलतोय.
हो, जय टायगर दादा.
जय टायगर.
दादा, मी जळगाव जिल्ह्यातून इथं पुण्याला आलो होतो जॉबला.
बर.
हडपसरला राहतो, हडपसर बेकरीनगर.
बर.
तर म्हणजे 10 तारखेला पेमेंट होणार होतं, तर 10 तारखेला पेमेंट होईल. ते लोणीला फिल्टर कंपनी आहे ना फिल्डगाचे.
हं,
तर आता जॉबला जॉईनिंग केली मी.
हं,
तर गावाकडे पण ते वडील वारले, तर तिकडे माझे पैसे खर्च झाले होते.
हं.
तर इकडे मी आता म्हणजे कामासाठी आलो होतो एक महिना. आता म्हणजे 10 तारखेला पेमेंट होईल, या महिन्यात जॉईनिंग केली. तर ते 2-3 हजार रुपये म्हणजे उसने मदत पाहिजे होती. 10 तारखेला पेमेंट झाले का परत केले असते मी फोनपेला. ते काय झालं, ते 2000 रुपये आणले मी, पण ते खर्च झाले इकडे.
नाव काय तुझं? नाव काय तुझं? तुझं नाव काय?
प्रवीण तुळशीराम महाजन.
काय?
प्रवीण.
दादा दादा पैसे घ्या. दादा, काय म्हणलं नाव?
प्रवीण प्रवीण.
परवीन?
प्रवीण.
प्रवीण.
प्रवीण तुळशीराम महाजन.
तुळशी, परवीन तुळशीराम का?
हो.
बर. काय विषय म्हणला पूर्ण?
ते 10 तारखेला पेमेंट होणार आहे ना, तर मग तोपर्यंत मला म्हणजे इकडे खर्चाला पैसे लागत आहे, ते खायला त्याला यायला जायला.
हं, हं,
तर माझ्याकडे होते पैसे, पण आता खर्च झाले. 2000 रुपये आणले होते मी. तर मला अजून 2-3 हजार म्हणजे पगार होईपर्यंत म्हणजे मदत पाहिजे होती. मी परत पाठवून दिले असते पगार झाले का.
हं, हं. ए बाळा, एक लिहा स्ट्रिंग होते.
असा विषय झाला.
आता किती पेमेंट आहे तिथं?
हा पडते तरी पण 19-20पर्यंत दादा, कारण की 1-2 तास OT मारले ना, 1-2 तास OT भेटते. 170 रुपये तास आहे आणि अशी 16-17 हजार पेमेंट आहे
हं.
26 दिवसाला.
किती दिवस काम केले तिथं तू?
आता 12-13 तारखेला जॉईनिंग केली मी.
12-13.
हो.
हं. किती दिवस काम केले म्हणला?
12-13 तारख म्हणजे 12 तारखेला जॉईनिंग केली. आता 10 तारखेला पेमेंट होईल.
बर.
आज गुरुवार आहे ना, तर आज सुट्टी आहे कंपनीला.
नाही झाली पेमेंट का?
नाही, 10 तारखेला होते.
हां.
हां, मग आता पुढच्या महिन्यात 10 तारखेला होईल माझे पेमेंट, कारण की या महिन्यात लागलो ना मी 12 तारखेला.
बर.
हां, मग पुढच्या 10 तारखेला पेमेंट होईल. तर मला मग आता पेमेंट पहिली पगार होणार आहे, तोपर्यंत मला प्रॉब्लेम आहे थोडा पैशांचे 2-3 हजारपर्यंत. ते मला हो गावाकडून आणले मी 2000, पण ते खर्च झालेत, कारण की इकडे रूमचे त्याचे यायला जायला लागतात ना.
मग आता? बर.
मग आता पगार झाले असते तर मी पाठवून दिले असते परत.
कोणाला?
म्हणजे आता जर मला माझ्या तीच त्यासाठीच कॉल केला मी, त्यासाठी मदत पाहिजे होती. तुम्ही जर केले मला मदत तर मी पाठवून दिले असते पगार झाले का.
बरं, तुला पैशाची मदत पाहिजे का?
हो.
कशासाठी?
अहो दादा, ते इकडून यायला जायला 40 रुपये लागून जातात ना, आणि 10 तारखेला पेमेंट व्हायला टाईम आहे अजून 15 एक दिवस, आणि इकडे जेवणाला पण पैसे लागतात आणि माझ्याकडे होते पण आता 12-13 तारखेपासून कवर केलं मी आता.
हं, हं. बर.
मग अजून 15 दिवस मला काढायचे आहेत म्हणून तेवढ्या दिवसासाठी.
बर. कुठल्या कंपनीमध्ये काम करतोय तू?
फिल्टरला आपल्या लोणीला दादा, ते वाकवस्ती म्हणजे टोल नाक्याच्या पुढे ते गाड्यांचे फिल्टर बनतात ना आपल्या इकडे, टाटामध्ये मोटरमध्ये येतात ना ते फिल्टर.
हां हां हां. हां हां हां.
हो त्याच्यात.
किती दिवस काम केले तिथे तू?
आता 12 तारखेला जॉईनिंग केली.
12 तारखेला जॉईनिंग केलं का?
हो.
हं. 12 तारखेला जॉईनिंग केले, मग आता पेमेंट किती आहे तुझं ते?
10 तारखेला येईल तरी पण 10,000पर्यंत येईल, कारण की या महिन्याला कमी येईल, कारण की 12 तारखेला केली ना जॉईनिंग.
हां हां.
हां.
हं,
पुढच्या महिन्यापासून जास्त येईल मग.
हं, हं. बरं. आणि किती दिवस काम केले मला आणखी एकदा सांग, मी विसरलो.
आता तरी पण आजची किती 23 25 तारीख आहे ना, तरी 12 तारखे म्हणजे 8 12-13 दिवस होऊन गेलेत तरी पण.
हं, हं. 12 13.
म्हणजे 12 तारखेला जॉईनिंग केली होती ना, 13-14 दिवस झालेत आता 25 तारखेपर्यंत.
हं, हं.
हां, आता 30 तारखेपर्यंत हा महिना भरला ना, मग या 15-20 दिवसाची पेमेंट येईल 10 तारखेला.
हं.
पुढच्या म्हणजे 10 तारखेला पेमेंट होते.
गावाकडून पैसे आणले सगळे संपले का?
हो.
मग आता काय खाणार?
दादा, त्यासाठीच फोन केला होता मला, म्हणजे उसने तोपर्यंत भेटले असते तर मी पेमेंट झाले का करून इकडून टाकून दिले असते.
बर. कंपनीकडून काय एक टाइमचं खाणं पिणं नसते का?
नाही, त्याच्यात कंपनीत फक्त चहा असते बस.
अरे नसते ना, चहा चहा म्हणतो, आणखीन काय तर खाणं पिणं असते ना.
नाही नाही दादा, तिथं ते इथं म्हणजे 6 महिन्यानंतर ब्रेक असतो पोरांना, आणि बाकी जर चांगलं जर कामात डिपेंड राहिलं ना तर 3 वर्षाच्या कॉन्टॅक्टमध्ये घेतात. तिथं जेवण वगैरे काही नाही, चहा आहे फक्त.
हां हां हां.
कॅन्टीन चहा वगैरे काही नाही, म्हणजे एवढी मोठी कंपनी नाही ती, एक प्लॅन सारखा आहे फिल्टरचा.
फिल्टरचा प्लॅन म्हणजे काय विषय त्यामध्ये असतो?
म्हणजे फिल्टर म्हणजे मोठी कंपनीच असते जेवण, कुठल्या कुठल्या कंपनीत जेवण असते, याच्यात जेवण वगैरे काही नाही, चहा देतात ते त्यांच्याकडून. म्हणजे आपला. <clears throat>
फक्त तुमच्या ह्या कंपनीकडून फक्त चहा आहे का?
हो.
म्हणून तो खर्च लागतो तिथं. मग सर्व खर्च निघून जातो, चांगली पेमेंट येते महिना फुल भरला का. पण आता माझ्या 12 तारखेला झाले ना, मी आता आता जस्ट आलो.
बर. आणि पेमेंट महिन्याला पेमेंट किती?
महिन्याला तरी 16-17 हजार पेमेंट पडते. आणि ओट्या जर मारलात ना 20-25 दिवसाला एक तास बी ओटी जर भेटले ना तर 20,000पर्यंत पेमेंट येते कटिंग होऊन.
कटिंग होऊन किती भेटते म्हणलं?
कटिंग होऊन अशी 16-17 येते, ओव्हर टाईम केला तर 20,000पर्यंत.
बरं, ओव्हर टाईम केले तर 20पर्यंत का? ह्या कंपनीमध्ये जेवणाची सोय वगैरे नाही का?
नाही.
अच्छा. बर.
त्यासाठी मग अजून 15 एक दिवस लांब आहे ना 10 तारखेला, मग ते 10 तारखेला पेमेंट होईल तोपर्यंत मग सगळं म्हणजे रूमचे सर्व म्हणजे सर्व हे होऊन जाईल. आता तोपर्यंत मग अडचण आली मला लय.
बर. हे 2000 मदत पाहिजे का?
हो.
कशासाठी रे?
दादा, आता मी इथून राहतो ना हडपसरला, हडपसर बेकरे नगर.
बर.
मग ते मला ॲटोने यावं लागतं, रिक्षाने किंवा बस भेटले तर बसनं जावं लागते. मग मला ते इकडून 30-30 रुपये म्हणजे म्हणजे 50 रुपये, 15-15 रुपये म्हणजे 30-40 रुपये लागून जातात दररोज यायला जायला. आणि खायला पण म्हणजे असं 100-150-200 रुपये असं चालले जातात.
बर.
हां, त्याच्यामुळे मला ते पैसे लागतात. आणि मी आणलेत ना मग ते आता संपले, कारण की मी रूमचे दिलेत, पण खायचे आणि यायला जायला प्रॉब्लेम होतो. आता आज सुट्टी होती त्यासाठी मी ॲडजस्ट करतोय.
हम्म, हम्म.
हां, मग पेमेंटला टाईम आहे अजून.
हम्म, हम्म.
मग तोपर्यंत माझं हे झालं असतं तोपर्यंत यात कवर, कारण की पहिली पगार आली ना मग काय टेन्शन राहणार नाही बॉस.
बर.
हां.
मग गावाकडून पैसे मागून पैसे होत नाही तुका?
आणि इकडे खर्च लय आहे दादा. हां, ते काय झालंय गावाकडे पण ते आई एकटी असते आणि आई एकटी आहे आणि तिकडे वडील पण वारले ना, माझे स्वतःचे पैसे खर्च झाले तिकडे, असं झालंय.
काय म्हणला? बर.
आईकडे पण नाही मागू शकत तुला. तर आता आईला मला थोडेफार पुढे पुढच्या महिन्यात पगार झाली का पाठवावं लागतील. त्यामुळे मी इकडे कामासाठी अर्जंट आलो आणि उन्हाळ्याचे दिवस होते ना, गावाकडे पण काही नाही एवढं कामधंदा.
जळगावमध्ये गाव कुठलं?
जळगावमध्ये आपला एरंडोल तालुका.
एरंडोल तालुका, गाव?
भालगाव.
हां,
भालगाव भालगाव.
बालगाव.
हो.
वडील नाही का?
नाही.
आणि शेती वगैरे?
शेती पण नाही दादा, फक्त घर होतं. शेती बाबांनी विकून टाकली होती, आम्ही लहान होतो, काही समजत नव्हतं.
भाऊ तुम्ही किती?
भाऊ होता एक मोठा होता.
हॅलो.
हॅलो.
हां, भाऊ मोठा होता?
हो.
मग?
आहे, मोठा आहे. ते इकडेच राहतो.
कुठे?
आपला इकडेच पुण्यात, इकडे आपला जेजुरी रोडला.
तो काय करतो?
तो आपला याच्यात लागला, याच्यात आहे आपला MSCB मध्ये.
MSCB.
हो.
त्याचं शिक्षण काय झालंय?
ITI झालाय वाटतं.
आणि तुझं?
माझी आता 12वी झाली, मी FYला होतो बाहेर.
मग तुझ्या भावाकडून देत नाही, तुझे भाऊ देणार नाही का?
अहो, ते काय झालंय, <laughs> भावाने दादा ते ते म्हणजे फ्लॅट असतो ना, फ्लॅट लेण्यासाठी त्यांचे ते होम लोन काय असतं ना, ते ते केले, तर त्यांच्यात आता पेमेंट कमी झाली होती, तर त्यांच्यात ते हप्ते चालू होते आणि मी त्याने गावाकडे ते खर्च केलेत ना पैसे, बाकी मी पण केले त्यासाठी.
हं, हं.
मग मी आणि त्यासाठी आता मागू शकत नाही आहे, कारण की मी त्याच्यासाठी मी स्वतः काम करून माझ्या याच्यावर हे करतोय,
काय करतोय?
म्हणजे स्वतः खर्च करतोय बुवा असं, कारण की एवढ्याच गोष्टीसाठी कोण नाही करू शकत.
बर. हं, हं. ठीक आहे, काय हरकत नाही. की 2000 मदत पाहिजे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, करतो तुला. हं?
हो.
करतो तुला 2000 रुपये मी. चालेल.
हा फोन पे नंबर होता दादा माझा.
ते पेमेंट झाल्यावर, पेमेंट पेमेंट झाल्यावर रिटर्न कर मला. हं?
हो, 10 तारखेला होते.
हो हो.
दादा स्कॅनर पाठवू का? फोन पे नंबर आहे माझा मग.
हो हो हो, पाठव.
व्हॉट्सअप नंबर आहे का?
हो हो.
बरं.